और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथमध्ये भाजप उमेदवार पवन वाळेकर यांच्या कार्यालयावर रात्रीच्या सुमारास अज्ञातांनी गोळीबार केला. गोळीबार झाला तेव्हा भाजप उमेदवार पवन वाळेकर हा दरवाजाजवळ उभा होता. त्यामुळे गोळीबार हा कार्यालयावर घाबरवण्यासाठी करण्यात आला की पवन वाळेकर याचा काटा काढण्यासाठी अशी चर्चा रंगली आहे. अंबरनाथमध्ये भाजप उमेदवार पवन वाळेकर याच्या कार्यालयावर रात्रीच्या सुमारास अज्ञातांनी गोळीबार केला. या गोळीबारात पवन यांचा चालक नीरज राय या- जखमी झालाय. गोळीबार करून हल्लेखोर पळत असताना नीरज राय यांनी या हल्लेखोरांना पकडण्याचा प्रयत्न केला, मात्र हल्लेखोरांनी त्यांच्यावर देखील गोळीबार केला. बाहेरच्या सीसीटीव्हीमध्ये अशीच घटना दिसत असली तरी कार्यालयाच्या आतल्या सीसीटीव्हीत मात्र वेगळीच कहाणी सांगत आहे. पवन हा हल्लेखोर आले तेव्हा दरवाजाजवळ उभा होता. त्याने दरवाजा उघडताच त्याच्यावर गोळीबार झाला. पवनने हल्लेखोर पाहिल्यामुळे तो माघारी कार्यालयात फिरला आणि वाचला हे स्पष्ट दिसतंय. त्यामुळे नक्की हल्ल्यामागचा उद्देश काय अशी चर्चा रंगू लागली आहे. Bureau report, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.